आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आयोजित एक दिवा प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रति पंढरपुर आळंदी कर्जत येथे दिमाखात संपन्न. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्रीराम मंदिर न्यास व आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आयोजित एक दिवा प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रति पंढरपुर आळंदी कर्जत येथील गणेश घाटावर हरिपाठ व दीपोत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गायक नयन गवळी, गायिका रुपाली गवळी, स्वराज पाटील, विवेक गवळी, सदानंद गवळी यांच्या श्रीराम गाथा सुश्राव्य गीत अभंगाच्या कार्यक्रमाचे सादरीकरण भक्तिमय वातावरणात पार पडले. या भक्तिमय वातावरणात सगळे रामभक्त, भाविक आणि समस्त कर्जतकर तल्लीन झाले होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभू श्रीरामांची महाआरती पार पडली. आजच्या या अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे औचित्य साधून कर्जतच्या कारसेवकांचे सन्मान देखील लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, संतोष भोईर, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, नगरसेवक संकेत भासे, विश्वनाथ थोरवे, भाई गायकर, राजेश भगत, दिनेश कडू, अभिजित मुदळकर, नदीम खान, पत्रकार प्रथमेश पुडेकर, विकास चित्ते आदींसह या कार्यक्रमासाठी कर्जतकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.